आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
Jai jai Mahalakshmi माता, जग जननी सिंधु सुजाता।
jai jai mahalaxmi mata, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रिय कारिणी।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी, श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रिय कारिणी।
mahalakshmi विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो।
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी रे माता,
तुम क्षीर भवानी शुभदाता हो।
तुम्ही नव दुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी।
mahalakshmi
जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी। mahalakshmi जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे,
मैया ठाड़े कर जोरे।
शेष सुरेश नारद,
शेष सुरेश नारद,
गुण गावे तोरे।
jai lakshmi mata।
mahalakshmi mata,
jai mahalakshmi mata।
सदा निभाना हमसे,
सदा निभाना हमसे,
स्नेह भरा नाता।
jai lakshmi mata, jai lakshmi mata, jai mahalakshmi mata, jai lakshmi mata, jai mahalakshmi mata.
समुद्रमंथनात जगाचे कल्याण सामावले आहे आणि जगाच्या कल्याणाचे काम आदिशक्ती भगवती माताच करते. त्यासाठी आपल्याला त्यांच्याकडेच या समस्येवरचा तोडगा मागावा लागेल.
नाही देवगुरु, आम्ही आपल्या भगवती महालक्ष्मीला मानत नाही, तर मग आम्ही त्यांना शरण का जावे?
तर मग
आम्ही तर केवळ भोलेनाथ शिवशंकर यांनाच आमचा भगवान मानतो, तर मग त्यांनाच जाऊन विचारूया.
भोलेनाथ तर सगळ्यांचेच देव आहेत. त्यांना विचारण्यात आणि त्यांच्या आज्ञेचे पालन करण्यात आम्हाला आनंद आहे.
प्रणाम भोलेनाथ.
प्रणाम भोलेनाथ.
कल्याणमस्तू. दानव आणि देवांच्या प्रतिनिधींना एकत्र बघून मन प्रसन्न झाले. ही एकी नक्कीच जगाचे कल्याण करेल.
हे प्रभू, आम्ही जगाच्या कल्याणासाठीच आपसात ठरवून आपणाकडे आलो आहोत.
खूपच चांगली गोष्ट आहे.
हे भोलेनाथ, भगवान शिवशंकर, आम्ही समुद्र मंथन करू इच्छितो.
जगाच्या कल्याणासाठीचे हे शुभ कार्य तर त्वरितच झाले पाहिजे.
परंतु समुद्र मंथनाच्या सुरुवातीलाच एक समस्या बाधा आणत आहे प्रभू.
भगवान, पृथ्वीवरचा हा विशाल, भयंकर आणि भव्य समुद्र घुसळण्यासाठी ना आपल्याकडे रवी आहे, ना तो रवी फिरवण्यासाठी इतका लांब दोर.
समजत नाहीये आता काय करावे ते.
हे प्रभू, आपणच आम्हाला मार्ग दाखवावा.
हे देवेंद्र, हिमालय पर्वताच्या विशाल पर्वत रांगांमध्ये एक विशाल आणि भयंकर मंदार पर्वत आहे, ज्याचा आकार रवी सारखाच आहे. आपण त्या पर्वताची रवी बनवू शकता.
वाह प्रभू वाह, आपण
वा प्रभू वा,
आपण धन्य आहात.
धन्य आहात.
आणि हे असुरराज बली, पाताळ लोकात नागराज वासुकी वास्तव्य करतात. त्यांच्या सेवेचा लाभ उठवून आपण त्यांच्याकडून दोराचे काम करवून घेऊ शकता.
हे प्रभू, तुम्ही दिलेली एवढी सूचनाच पुरेशी आहे. बस, आपण इतका आशीर्वाद द्यावा की आम्ही मंदार पर्वत आणि नागराज वासुकींना तयार करू शकू.
आणि जगाच्या कल्याणासाठी समुद्र मंथनाला यशस्वी करू शकू.
तथास्तु.
मंदराचल की बनी मथानी, बासुकी नाग की नेति बनाई। सागर मंथन में नारायण देवगणों को हुए सहाय। हुआ सागर मंथन सागर मंथन, प्रारंभ हुआ सागर मंथन सागर मंथन। सागर मंथन सागर मंथन सागर मंथन, दुर्लभ निधियों के हेतु करे सागर मंथन। मीठा अमृत गर्भ में लेकर बैठा सागर खारा, अमृत अनुसंधान चल रहा देवासुर के द्वारा। अमृत के लिए सागर मंथन सागर मंथन, रत्नों के लिए सागर मंथन सागर मंथन।
सिंधु अभी मथने को पड़ा है, मंदराचल में भार बड़ा है। दोनों दल में प्रश्न खड़ा है, भीषण भार उठाए कैसे, भीषण भार उठाए कैसे। पर्वत जल में डूब रहा है, धीरज साहस छूट रहा है। पर्वत के संग जल में डूबती आस की नाव बचाए कैसे। अमृत के प्यासे बेचारे टूटे टूटे हारे हारे, सोच रहे के सहायता लेने मंथन छोड़ के जाए कैसे। मंथन छोड़ के जाए कैसे, पर्वत भार उठाए कैसे।
हे काय होतंय देवेंद्र?
स्वतःच्याच वजनाने मंदार पर्वत खाली चाललाय. आपल्याला त्याला आधार द्यावा लागेल.
मंदार पर्वताला कोण आधार देऊ शकेल?
त्वरित काहीतरी करा देवेंद्र. मंदार पर्वत बुडाला तर आपले सगळे श्रम वाया जातील.
देवेंद्र, ते बघा. देवेंद्र, काहीतरी करा देवेंद्र.
मंदार पर्वताला थांबवा, थांबवा.
देवेंद्र, मंदार पर्वताला थांबवा. देवेंद्र, देवेंद्र
हो हो, थांबवा
मंदार पर्वताला
थांबवा.
देवेंद्र, थांबवा.
थांबवा, थांबवा पर्वताला, थांबवा, थांबवा.
ओरडल्याने मंदार पर्वत नाही वाचणार. आपण सगळ्यांनी मिळून त्याला थांबवलं पाहिजे.
दानवांनो, या कामात सहयोग करा.
हा, ठीक आहे.
नारायण नारायण. हे देवगुरु, ह्या वेळेस आपण आदिशक्तीला शरण जावे, त्याच आपणास सहाय्य करू शकतील.
जशी आज्ञा महर्षी. हे आदिशक्ती, हे महामाया, आपल्याच प्रोत्साहनामुळे समुद्रमंथनाला आरंभ झाला आहे. आता हे शुभकार्य थांबू देऊ नका. हे माते, ह्या संकटकाळी आपलाच आधार आहे.
चिंता करू नकोस वत्सा.
हे आदिशक्ती, आमचे स्मरण का केलेत?
हे शेषशायी भगवान विष्णू, आदिनारायणांनी आपल्याला सृष्टीची रचना, पालन आणि कल्याणासाठी निर्माण केलं आहे आणि त्यासाठी प्रत्येक वेळी अवतार घेण्याचे उत्तरदायित्व आपणावरच आहे.
हे पराशक्ती, आपल्याकडूनच आमचे संचालन केले जाते. आपण जसे म्हणाल तसेच होईल.
सृष्टीच्या कल्याणासाठी देवदानवांद्वारे जे समुद्रमंथन चालू आहे ते संकटात आले आहे. त्याला संकटातून मुक्त करावे. विष्णुदेव, आपण आपला कच्छप अवतार धारण करावा आणि मंदार पर्वताला आधार द्यावा.
जशी आपली इच्छा देवी.
लक्ष्मी संग देवों की विनती सुनकर द्रवित हुए नारायण।
सागर मंथन सफल बनाने कच्छप रूप किया हरिधारण।
मंदराचल सा भारी पर्वत अपनी पीठ पे धारा, नाथ कृपा कर देवासुर का बिगड़ा काज संभारा। चहुओर हुआ जय घोष जयति जय नारायण, फिर होने लगा सागर मंथन सागर मंथन।
हे आदिशक्ती mahalakshmi माता, आपला विजय असो.
विजय असो माता, विजय असो, विजय असो माता, विजय असो.
हे असुरराज बली, आपल्या संकटाचे निवारण झाले आहे. दानवांना सांगा, परत समुद्र मंथनास आरंभ करा. सगळे देव त्यांच्या सोबत आहेत.
समुद्र मंथनाला आरंभ करा.
आरंभ करा.
सागर मंथन सागर मंथन। मंदराचल सा भारी पर्वत अपनी पीठ पे धारा, ले कच्छप अवतार प्रभु देवों का काज सवारा। प्रारंभ हुआ सागर मंथन सागर मंथन।
सिंधु से निकला तीव्र हलाहल, तीनों आलोक में मच गई हलचल, चारों ओर धुएं के बादल, बन के प्रलय मंडराने लगे हैं, बन के प्रलय मंडराने लगे हैं।
हे दैत्यराज, करारानुसार समुद्रातून निघालेली पहिली वस्तू तुमची आहे. ही तुमची आहे. हिला जितके नेता येईल तेवढे घेऊन जावे.
याला हात नका लावू बळी. हे कालकूट विष आहे. ह्याच्या उष्णतेमुळे सगळी सृष्टी जळून जाईल.
तर ह्याला थांबवा गुरुदेव.
हे देवेंद्र, तुम्ही महामाया आदिशक्तीची प्रार्थना करा, त्याच मार्ग दाखवू शकतील.
वत्स,
आम्ही आपणास त्रास देऊ इच्छित नाही माते. आपणच पहा, सृष्टीमध्ये चारी दिशांना हे महाविष आगीप्रमाणे सगळीकडे पसरत आहे.
ह्याला जर थांबवले नाही तर देव दानव कोणीच वाचणार नाही.
या विषापासून जर कोणी तुमचे रक्षण करू शकेल तर ते भोलेनाथ महादेव शिवशंकरच आहेत. तुम्ही त्यांनाच शरण जा देवेंद्र.
हे भोलेनाथ, हे महादेव, हे शूलपाणी, या विषापासून त्रैलोक्याची रक्षा करा प्रभू.
रक्षा करा प्रभू, महादेव रक्षण करा, महादेव रक्षण करा, रक्षण करा प्रभू, रक्षण करा.
हे शूलपाणी, आमचे रक्षण करा, आमचे रक्षण करा प्रभू.
प्रणाम भोलेनाथ.
आपण पाहतच आहात प्रभू, सगळे वातावरण या विषाने कलुषित झाले आहे. आमच्यासाठी आता श्वास घेणेही कठीण झालं आहे. समुद्र मंथन अशा परिस्थितीत संभव नाहीये महादेव. या हलाहलाचे निवारण केवळ आपणच करू शकता.
महामाया माता आदिशक्तीची जी इच्छा असेल त्याचप्रमाणे होईल। त्यामुळे हे देवेंद्र, आपण चिंतामुक्त व्हावे।
जय शंकर भोले भंडारी, परम कृपाल जगत हितकारी। तीव्र हलाहल पीकर भगवन, तुमने सर्वापदा निवारी। तुम जैसा कोई और नहीं है, भय भंजन दुख हारा। जय गिरिजापति जय शिव शंकर, तुमको नमन हमारा।
जय नीलकंठ देवादिदेव कल्याण करन। शतकोटि नमन शतकोटि नमन शतकोटि नमन।
भगवान, या हलाहलाला पिण्याचे सामर्थ्य आपल्याशिवाय ना कोणत्या देवांमध्ये होता ना दानवांमध्ये. म्हणूनच आपण देवांनाच नाही तर दानवांनाही पूजनीय आहात.
हे त्रिनेत्रधारी, आपण सृष्टीचे कल्याण केले आहे.
हे संकटमोचन, हे योगांचे योगी, या समुद्र मंथन रूपी यज्ञात आपण हलाहलाला यज्ञाचा एक भाग समजून स्वीकार केले आहे. म्हणून आजपासून कोणत्याही यज्ञात सर्वात प्रथम आपल्याला स्थान दिले जाईल. ज्या यज्ञात आपल्याला स्थान दिले जाणार नाही तो यज्ञ सफल, संपन्न आणि संपूर्ण मानला जाणार नाही.
हे देवाधिदेव, विष प्राशन केल्याने आपला कंठ निळा झाला आहे. ह्या निळ्या कंठामुळे आपण नेहमी नीलकंठ नावाने पूजले जाल.
हे आदिनारायण, हे mahalakshmi, हे महादेव, हे परमपिता ब्रह्मा, हे शेषशाही विष्णू, आपण आम्हाला समुद्र मंथन पुन्हा आरंभ करण्याची अनुमती द्यावी. दैत्यराज बळी, देव आणि दानवांमध्ये समुद्र मंथनातून निघणाऱ्या रत्नांबाबत जो निर्णय झाला होता आपण त्याचे पालन केले नाही. म्हणून आता जी अट आम्ही घालू ती आपल्याला मान्य करावी लागेल.
ते शक्य नाहीये. अट अशी असली पाहिजे ज्याचे पालन करणे शक्य असेल. आपण विषप्राशन करू शकता नाही ना?
ही तर प्रत्येकाच्या नशिबाची बाब आहे. जर ठरल्याप्रमाणे समुद्र मंथनातून निघणाऱ्या पहिल्या गोष्टीवर आमचा अधिकार असता तर कदाचित समुद्रातून विषाऐवजी अमृत निघाले असते.
जर तरच्या गोष्टी करू नका देवेंद्र.
भविष्यात काय काय लपले आहे हे कोणालाही माहीत नाही. जे जे डोळ्यांसमोर येईल आणि जे जे उपयोगात येणार आहे फक्त त्याविषयीच बोला.
वादविवाद करण्यात तथ्य नाही. गुरु शुक्राचार्य आणि माझ्यात हा निर्णय झालाय की समुद्र मंथनाद्वारे जे काही मिळेल ते रत्न असो वा औषधी, त्या वस्तू असतील वा आहार, पशु असतील वा पक्षी, पुरुष असेल वा स्त्री, या सर्व गोष्टी सर्वात पहिले आम्हा दोघांसमोर एकत्रित केले जातील आणि मंथन कार्य संपल्यावर सगळ्या गोष्टी अर्ध्या अर्ध्या असुर आणि देवांमध्ये बरोबरीने वाटल्या जातील.
जर गुरुदेवांनी हा निर्णय घेतला असेल तर आमची त्याला सहमती आहे. चला देवेंद्र, मंथन आरंभ करूया.
जय महालक्ष्मी जय महामाया, जय सिंधु सुता जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।